नमस्कार, My Maharashtrian Kitchenमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज बनवूया चमचमीत आणि तोंडामध्ये अजिबातही कडू न लागणारी कारल्याची भाजी. आता यासाठी निवडली आहेत ही छोटी छोटी कारली. मार्केटमध्ये आता ही छोटी छोटी कारली भरपूर येतात. आता सर्वप्रथम ही कारली स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि त्याचा हा जो काटेरी भाग आहे तो काढून वेगळा करायचा आहे. अशा सर्व कारल्यांचा काटेरी भाग काढून वेगळा केला आहे. कारल्यांचा हा चुरा आता असा तयार झाला आहे. यामध्ये आता घालू अर्धा चमचा मीठ. हे चांगले मिक्स करून घेऊ आणि बाजूला ठेवून देऊ. आणि काटे काढून टाकल्यानंतर कारली आता ही भाजीसाठी अशी तयार झाली आहे. कारल्याला आता मधोमध अशी चीर घ्यायची आहे. चीर घेतल्यानंतर त्याच्यामध्ये असणारे जे बिया आहेत त्या काढून टाकायच्या आहेत. या बिया थोड्याशा निबर असतात आणि म्हणून आपल्याला या बिया काढून टाकायच्या आहेत. हे बघा, चमच्याच्या मागच्या भागाने ह्या बिया काढून बाजूला केल्या आहेत. बिया काढून टाकायला थोडेसे कठीण जाते, पण ह्या बिया काढल्यानंतर मग याची भाजी खूप सुंदर होते. ह्या बिया पहा किती टणक आणि निब्बर असतात. अशा पद्धतीने ही सगळी कारली अशी पोकळ करून घ्यायची आहे. हे पहा, असे हे कारले पोकळ करून घेतले आहे आणि त्याच्या या सगळ्या बिया बाजूला करून घेतल्या आहेत. सर्व कारल्यांच्या बिया काढून पोकळ अशा तयार करून घेतल्या आहेत. हे पहा, या पद्धतीने सर्व कारली तयार केली आहेत. आता आपण पुढची तयारी करू. इथे अर्धा चमचा हळद आणि अर्धा चमचा मीठ घेतले आहे. मिक्स करून आता आपल्याला हे कारल्याच्या आतल्या बाजूने सगळीकडे लावून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने सर्व कारल्यांमध्ये हे भरून घ्यायचे आहे. पुढची तयारी होईपर्यंत यावर झाकण ठेवून हे पाच ते दहा मिनिटे असेच ठेवून द्यायचे आहे. आता कारल्याचा हा जो चुरा निघालेला आहे याला मीठ लावून दहा मिनिट झाले आहेत. आता हे चांगले पिळून घेऊ आणि यातले कडवट पाणी काढून टाकू. आता आपल्याला कारल्यासाठी मसाला तयार करायचा आहे, पण त्याआधी आपण हळद आणि मीठ लावलेली ही जी कारली आहेत ती पाच मिनिटे वाफवून घेणार आहोत. तर इथे चाळणीमध्ये पाणी ठेवले आहे आणि त्यावर ही चाळण ठेवून एक फक्त पाच मिनिटे कारली आपल्याला वाफवून घ्यायची आहे. त्यामुळे कारल्याचा जो कडूपणा आहे तो कमी होतो. आता गॅसवर पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये एक चमचा तेल घातले आहे. हा एक मोठा बारीक चिरून घेतलेला कांदा यामध्ये घातला आहे. तो आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. आता हा परतत आला आहे. याच्यामध्ये घालूया आपण एक चमचा आलं लसूण पेस्ट. आता ही आलं लसूण पेस्ट परतून घेऊया.
यानंतर यामध्ये घालूया हा कारल्याचा चुरा. हे आता छान असे परतून घ्यायचे आहे. हा चुरा चांगला शिजला गेला पाहिजे. यामध्येच आता घालूया दोन चमचे जाडसर असा भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. आता हळद घालूया, एक चमचा लाल तिखट घालू, भरपूर अशी कोथिंबीर घालू आणि हे चांगले असे परतून घेऊ. परतत आल्यानंतर याच्यामध्ये घालूया अर्धा चमचा जिरेपूड, अर्धा चमचा धणेपूड, एक चमचा गोडा मसाला आणि चवीनुसार मीठ. हे सगळे मिक्स करून घेऊ. आपला मसाला आता तयार झाला आहे. गॅस बंद करू आणि हा मसाला थंड व्हायला ठेवून देऊ. मसाला तयार होईपर्यंत वाफवलेली कारली थंड झाली आहे. ती आता थंड पाण्यामध्ये स्वच्छ अशी धुवून घेऊ, म्हणजे याचं हळद आणि मिठाचं कडू पाणी याच्यातनं निघून जाईल. तर कारली आता स्वच्छ धुवून झालेली आहेत. या कारल्यांमध्ये आपण तयार केलेला मसाला भरायला घेऊया. मसालाही थंड झाला आहे. प्रत्येक कारल्यामध्ये जास्तीत जास्त मसाला भरायचा आहे. कारले पूर्ण भरले जाईल इतका मसाला त्याच्यामध्ये घालायचा आहे आणि त्याचे वरचे तोंड आता बंद करून घ्यायचे आहे, म्हणजे मसाला बाहेर पडणार नाही. हे पहा, अशा पद्धतीने मसाला भरून घ्यायचा आहे. आता सर्व कारल्यांमध्ये मसाला भरून तयार झाला आहे. गॅसवर आता पॅन ठेवला आहे आणि त्याच्यामध्ये दोन डाव तेल घातले आहे. मोहरी जिरे घालून चांगले तडतडू दिले आणि याच्यामध्ये आता आपल्याला एक एक करून सर्व कारली सोडायची आहे. या कारल्यांना तेल फार लागत नाही. कमी तेलामध्ये ही आपल्याला छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. झाकण ठेवू आणि एक पाच पाच मिनिटांनी आपल्याला ही कारली साईड चेंज करून घ्यायची आहे. छान अशी कारली वाफवून घ्यायची आहे. ही कारली चवीला खूप छान लागतात आणि अजिबातही कडू होत नाही. लहान मुलांना ही कारली दिली तरी कडू नसल्यामुळे मुले ही कारली पटापट संपवतात. प्रवासात कुठेही नेता येतात. दोन दिवस अगदी छान खरपूस कडक अशी राहतात, खराब होत नाहीत. थोडीशी वेगळी रेसिपी आहे पण खूप छान होते. तुम्हीही तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या जवळचे नातेवाईक, मित्रमैत्रिणी यांनाही शेअर करा. कारली आता खाण्यासाठी तयार झाली आहेत. पहा किती मस्त अशी फ्राय कारली तयार झाली आहेत. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.